शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात येत्या 5 नोव्हेंबर रोजी 26 ग्रामपंचायतच्या निवडणुका व 15 ग्रामपंचायतच्या पोटनिवडणुका होणार आहेत. तालुक्यातील सर्वात लक्षवेधी व मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या निवडणुकीकडे संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. नारायणगावची निवडणूक ही खऱ्या अर्थाने चुरशीची होणार आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आमदार अतुल बेनके यांचे बंधू तथा जुन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीचे अध्यक्ष अमित बेनके आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका विधानसभा संघटक तथा अनेक युवकांचे प्रेरणास्थान असलेले माजी सरपंच योगेश पाटे यांच्या अस्तित्वाची लढाई म्हणून या निवडणुकीकडे पाहिले जात आहे. योगेश पाटे यांच्या श्री मुक्ताबाई हनुमान ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून अनेक अनुभवी व प्रशासनाचा अभ्यास असलेले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्याकडून उच्च शिक्षित उमेदवार डॉक्टर शुभदा पंकज वाव्हळ या सरपंच पदाच्या उमेदवार आहेत. याशिवाय या पॅनलचे नेतृत्व स्वतः माजी सरपंच पाटे यांच्यासह विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, अनिल दिवटे हे करत आहेत. सरपंच पाटे यांच्या नेतृत्वाखाली गावातील अनेक सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे तसेच राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या निवडणुकीत प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. गेली 5 वर्ष लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करत असताना अनेक समाजोपयोगी कामे केल्याचा दावा सरपंच पाटे यांनी केला आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशाताई बुचके यांच्या मदतीने नारायणगावचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न पाटे यांनी केला आहे. मागील निवडणुकीत सलग 25 वर्ष सत्ता आपल्याकडे ठेवणारे चंद्रशेखर कोऱ्हाळे यांचा एक हाती पराभव करून पाटे यांनी अनेक विकासाभिमुख कामे केली आहेत. यामध्ये गॅस शवदाहिनी, कचरा डेपो संरक्षण भिंत, सुमारे 22.5 कोटी रुपयांची जलजीवन योजना, गावातील अंतर्गत रस्ते, रस्त्याच्या कडेला बसवलेले पेव्हिंग ब्लॉक, बागबगीचा, श्री हरिस्वामी मंदिराजवळील आकर्षक घाट तसेच धोबी घाट, गावात अनेक ठिकाणी केलेले वृक्षारोपण, कोरोना काळात केलेले कार्य तसेच आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन याच्यामुळेच त्यांनी विजयाचा दावा केला आहे. एवढेच नव्हे तर आपल्या वडिलांचा म्हणजेच माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब पाटे यांचा समाजकार्याचा वारसा मिळाला असल्यामुळे या निवडणुकीमध्ये माजी सरपंच पाटे यांचे पारडे सध्या तरी जड वाटत असल्याचे पाटे यांचे समर्थक प्रचार करताना सांगत आहेत. श्री मुक्ताई हनुमान ग्राम विकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून छाया रोहिदास केदारी या सरपंच पदाच्या उमेदवार आहेत. राष्ट्रवादीचे युवा नेते सुजित खैरे, माजी जिल्हा परिषद सदस्या राजश्री बोरकर, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ शेटे, अमित बेनके, दिलीप कोल्हे, मकरंद पाटे हे नेतृत्व करत आहेत. परिवर्तन पॅनलच्या वतीने गेल्या 5 वर्षात काहीही भरीव कामे झाली नाही अशी टीका करण्यात येत असून आम्हीच चांगले काम करून दाखवू असे सांगत मतदारांना आवाहन करण्यात येत आहे.
एकूणच अवघे 4 दिवस निवडणुकीच्या प्रचाराला राहिले असताना सरपंच पाटे, संतोष नाना खैरे यांच्या श्री मुक्ताबाई हनुमान ग्राम विकास पॅनलच्या आधुनिक प्रचार यंत्रणेमुळे त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचे दिसून येत आहे. प्रचारासाठी झटणारे अनेक युवक व युवती कार्यकर्ते यांच्यासह डिजिटल प्रचार यंत्रणा, याशिवाय आपण केलेली विकास कामे थेट जनतेच्या केवळ घरापर्यंतच नाही तर मनामनात बिंबवण्याचे काम पाटे यांच्या पॅनलच्या वतीने करण्यात येत आहे. या उलट परिवर्तन पॅनलची प्रचारात असलेली विसंगती, अपुरी प्रचार यंत्रणा व जोमाने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा अभाव यामुळे या निवडणुकीत आपलीच सरशी होणार असा दावा सरपंच पाटे, संतोष नाना खैरे, संतोष वाजगे, सूरज वाजगे यांनी केला आहे. या निवडणुकीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरुवातीला परिवर्तन पॅनलच्या प्रचार फलकावर झळकणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे हे परिवर्तनच्या वतीने प्रचार करतील अशी अपेक्षा होती. मात्र त्यांना प्रत्यक्षात निर्णय प्रक्रियेत न घेतल्यामुळे त्यांनी ऐनवेळी सरपंच योगेश पाटे यांच्या पॅनलला जाहीर पाठिंबा दिला. यामुळे श्री मुक्ताबाई हनुमान ग्राम विकास पॅनलची ताकद निश्चित वाढली आहे. सूरज वाजगे यांच्या या भूमिकेवर युवा नेते अमित बेनके यांनी वाजगे यांची मनधरणी करण्याऐवजी त्यांच्यावर जाहीर टीका करत आमदार बेनके कुटुंबाचे दरवाजे तुमच्यासाठी बंद असल्याचे जाहीररित्या सांगितले. यामुळेच सूरज वाजगे यांनी पूर्ण ताकदीनिशी संतोष नाना खैरे, संतोष वाजगे व योगेश पाटे यांच्याबरोबर प्रचारात प्रत्यक्ष सहभाग घेतला आहे. त्यामुळे देखील आपलाच विजय होईल असा दावा पाटे, खैरे, वाजगे यांच्या गोटातून करण्यात येत आहे. दरम्यान प्रचाराच्या माध्यमातून कोपरासभा, गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये होणाऱ्या बैठका, प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीगाठी याला श्री मुक्ताबाई ग्रामविकास पॅनलच्या उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. दोन्ही पॅनलच्या वतीने विजयाचा दावा करताना पॅनल प्रमुख व कार्यकर्ते जरी दिसत असले तरी प्रत्यक्षात येत्या 6 नोव्हेंबर रोजी निकालानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Narayangaon.